जय शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं आपलं आवडतं यूट्यूब चॅनल कृषी सेवकमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहत आहात माझ्या इथे सभोवताली एक शेतकरी कुटुंब आहे आणि गाई पण आहेत. तर त्यांच्या चाऱ्यासाठी इथे एक गवत लावणी केलेली आहे, नेपियर गवत. तर भाऊ आहेत आपल्यासोबत, त्यांना ते आपल्याला माहिती देतील या गवताबद्दल. चला तर मग, जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडल्यास शेअर नक्की करा. जय शेतकरी. भाऊ, हा नेपियर गवत कुठून आणला तुम्ही? म्हणजे बिजायती आहे की काय?
ही बी बीजाईत आणली होती कांडी.
कांडी.
हा,
तर कांडी कांडीच इथे लावा लागते का?
एका कांडीला दोन खडे असतात. एक कांडी आत आत जमिनीमध्ये लावा लागते आणि ती मग दुसरी जो खडा असते त्या खड्याला तो पाचूर येतो.
अच्छा, हां हां, अच्छा
तिथून मग ते पौंदे पौंदे जसे कापण झाली तसा तो डूब बनतो असा ह्या पद्धतीचा.
अच्छा. तुमचं नाव सांगून द्या आधी.
साकुरे,
साकुरे, पूर्ण प्रकाश साकुरे, गणेशपूर, जिल्हा भंडारा.
प्रकाश साकुरे.
तर हा गवत किती महिन्यापर्यंत चालतो?
हा आता आमच्याकडे आहे एकवीस पासून आहे, दोन दोन हजार हा हो केली आहे.
एकवीस म्हणजे दोन हजार एकवीस पासून तुम्ही या गवताची लागवड करता. अच्छा, तर
आणि याची काटण झाली की युरिया खत वगैरे द्यायचा आणि पाणी तो तोच चालू आहे, तोच चालू
हा एकवीस पासून तोच गवत पुन्हा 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 लागण होतो, म्हणजे दरवर्षी त्याची वेगळी कांडी लावायची गरज नाही आहे.
गरज नाही. म्हणजे दोन चार पाच वर्षापर्यंत त्याची मुदत असते.
अच्छा, दोन चार पाच वर्षापर्यंत मुदत असतोय.
हो
आणि हा खूप याच्यासोबत हा मला वाटतं कचरा पण खूप जास्त झालेला आहे इथे.
हा, कचरा म्हणजे आता आपण खा खत वगैरे देतो त्यामुळे तो खताच्या होऊन
अच्छा,
त्याच्यासोबत कचऱ्याला पण.
याची उंची साधारण मला वाटतं किती हाईट येईल ह्या गवताची?
याची हाईट येते सात ते आठ फूट.
सात आठ आठ फुटाच्या जवळपास इथे हे आहे.
हो हो हो, थंडीमुळे कमी आता तो चांगला पाचूर पण नाही येत ना आणि जाडा नाही होत.
हम्म कांडीमुळे हा एवढा घनदाट आहे, तुम्हाला सापाची वगैरे इथं भीती नाही वाटत का की असं?
आता रोजचा काम असल्यामुळे
अच्छा अच्छा अच्छा, रोजचं काम असल्यामुळे त्यांना इथे काही थोडी भीती नाही आहे. आणि हा जमिनीपासून साधारण किती फूट उंचीवर काढता तुम्ही, जेणेकरून याचे कांड्या पुन्हा लागतील?
नाही नाही, ते कसं आहे, जसे आपण काटन
जसं हे इथे काटण केलेली आहे, हे काटण म्हणजे एका एका फुटापर्यंतची काटण केलेली आहे.
हा काटन खालून असते, परंतु तो एका बुडाचे दहा बुड होत असतात, त्यामुळं त्याची काटन मग ते फार पाचुरत असते, तर बुडातून काटायला नाही जमत, त्यामुळे तो मग वर येते.
हां हां हां, अच्छा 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 अच्छा. दर दिवशी म्हणजे किती गौरव आहेत तुमच्याकडे?
आमच्याकडे सहा गाई आहेत,
सहा गाई आहेत. आणि त्याला चारा किती लागतो?
त्याला आता अंदाजे आता घरचं असल्यामुळे
अच्छा अच्छा अच्छा. पण तुम्ही याला याला बारीक करण्यासाठी काय मशीन पण आहे का? कडबा कुट्टी मशीन?
कुटी मशीन कुटी मशीनमध्ये
कुट्टी मशीनमध्ये याला बारीक करता. सोबतच काय काय देता मग याच्यासोबत, नेपियर गवतासोबत?
याच्यासोबत ढेप, अंडा, कुकूर.
ढेप. अच्छा अच्छा.
साधारण गाई गायींसाठी वगैरे जर्सी गाई आहेत.
गाई जर्सी गाई आहे.
जसं इथं पाहू शकता जर्सी गाई आहेत आणि गोठ्यामध्ये पण भाऊचे आहेत. तिकडे पण गवत लावलेलं आहे ना,
हो, ते ज्वारी पेरलेली आहे.
ज्वारी पेरलेली आहे.
हम्म.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे. तर हे असं आहे यांच्या. किती एकरामध्ये लावलं दादा?
हा हे आहे दोन एक आहे.
एक दोन एकर, ए एकाच एकरमध्ये आहे ना. पण तुम्हाला वर्षभर मुबलक प्रमाणामध्ये चारा होतो.
मिळत असते हो.
तुमच्या चारामध्ये पालन येऊन जाते.
एक महिन्यामध्ये पालन येऊन जाते भरपूर.
आता ही जशी कटाई केली
हो, तर आता एक महिन्यापर्यंत सात आठ फूट येऊन जातो.
एका महिन्यात सात आठ फूट येतो.
हो हो.
तर हे असे फायदे आहेत. तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो,
पा पाणी आणि खत असणे जरुरी आहे.
अच्छा अच्छा अच्छा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या गुरांना तुम्ही पौष्टिक आहार देण्याकरिता आपल्या शेतामध्ये असा नेपियर गवत तुम्ही लावू शकता, जेणेकरून तुमच्या खर्चामध्ये एक बचत होईल, जेणेकरून तुमची ही जी शेती आहे ती फायद्याची राहील. मित्रांनो, खूप छान अशी मोलाची माहिती भाऊंनी आपल्याला दिलेली आहे. यांच्या कष्टाला, मेहनतीला सलाम. आणि कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर अवश्य करा. जय शेतकरी.
जय जय भारत.